Khadakwasla Vidhansabha मतदारसंघात असलेल्या नाना अर्थात विश्वनाथ पाटेकर यांच्या घरच्या गणपतीचे दर्शन घ्यायला यंदा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी अचानकपणे भेट दिली होती. यावेळी त्यांनी सोबत जेवण देखील केलं होतं. यानंतर nana patekar यांनी खडकवासला विधानसभेची जागा लढवावी किंवा नाना राजकारणात सक्रिय होणार का अशा चर्चांना उधाण आलं होतं. याबाबत चेकमेट टाइम्सने देखील आपली वृत्त प्रसिद्ध केली होती. यानंतर या खडकवासला विधानसभेच्या जागेबाबत नानांना स्वतंत्र प्रश्न विचारला असता त्यांनी आपली भूमिका पहिल्यांदाच स्पष्टपणे व्यक्त केली आहे. ते आतापर्यंत व्यक्त झाले नसल्याचे चेकमेट टाइम्सने यापूर्वीच्या वृत्तात म्हटलं होतं. पाहूयात काय म्हणाले nana patekar.
तुम्ही म्हणलात नवीन नवीन काहीतरी करत राहा, तर तुम्ही नवीन करणार आहात का राजकारणात येणार आहात?
नाही, राजकारण हा माझा पिंड नाही आहे, त्यामुळे आमचा कुणाचाच नाही, म्हणजे आम्ही तरी नाही.
खडकवासल्यातनं चर्चा आहे परत एकदा तुमची.
चंदे, तू जाणार आहे? नाही ना.
No, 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 no chance, no chance.
नाना, तुमची खडकवासल्यातनं चर्चा आहे तुमची.
खडकवासला विधानसभा मतदारसंघातनं पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे, तुम्ही इच्छुक आहात.
पुन्हा आयुष्यामध्ये मी राजकारण याच्यामध्ये नाही, त्यांच्याशी मैत्री करा आणि तेही तुम्हाला कळायला पाहिजे कोणाशी मैत्री करायची कोणाशी नाही करायची. सगळेच वाईट आहेत असंही नाही, सगळे चांगलेच आहे असंही नाही आहे, पण खूप चांगली मंडळी आहेत राजकारणामध्ये. तर त्यामुळे तुम्ही सतत नाही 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 राजकारणामध्ये मी जाण्याचं कारण नाही, मी जात नाही म्हणतो त्याचं कारण मला पटलं नाही ते मी पटकन बोलतो, मला पटकन काढतील ना रे त्यांच्या पक्षामधून. इथे तुम्ही गप्प राहणं हे शिकायला पाहिजे, मला ते जमत नाही. आम्ही बोलतो, आमची केवढी भांडणं होतात.